ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन मंडप रांग उभारणीला आला वेग. आज आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांचे पंढरीच्या वारीसाठी प्रस्थान होत आहे, तर दुसरीकडे पंढरपूरमध्ये आषाढीच्या सोहळ्यासाठी विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत मंडप उभारण्याच्या कामाला गती आली आहे.
प्रथमच पंचवीस हजार इतकी क्षमता असणारा भव्य दिव्य वॉटरप्रूफ दर्शन मंडप मंदिर समितीने उभा केला आहे. चारशे फूट लांब, शंभर फूट रुंद इतका मोठा दर्शन मंडप पहिल्यांदाच पंढरीत उभा राहिला आहे. त्यामुळे साहजिकच यंदा पंढरपुरात वारकरी भक्तांचे विठ्ठल दर्शन हे जलद गतीने पूर्ण होणार आहे.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत पदस्पर्श दर्शन रांग ही मोठ्या प्रमाणावर आषाढी यात्रेमध्ये लांब जात असल्याने दरवर्षीपेक्षा यावर्षी नव्याने साडेचारशे फूट अ, लांब आणि शंभर फूट रुंद असा एक अखंड मंडप अ, अ, घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये पंचवीस हजार भाविक व इतर सर्व मंडपात मिळून पस्तीस हजार भाविकांची अ, अ, उभारण्याची, तसेच या मंडपामध्ये यावर्षी प्रथमच बसण्याची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. मंडपाची उंची वाढवण्यात आली असून भाविकांना ऊन, वारा, पाऊस यापासून कोण कसलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेतलेली गेलेली आहे. तसेच या व्य- पदस्पर्श रांग रांगेमध्ये असणाऱ्या भाविकांना चहा, पाणी, जेवण या सुद्धा सुविधा मंदिर समितीमार्फत दिल्या जाणार आहेत.